आणि कीर्तनकार म्हणला कृष्णानं सोळा हजार बायका केल्या, मात्र बिघडलं ना. मात्र घरी गेलो पोरं चार होती त्याला, त्याची बायको मिळती वर्ष दीड वर्ष झालं. म्हातारा म्हणला बायकोच करायची. बाबा लोक का खोटं सांगा का? तो म्हणला कृष्णानं जर सोळा हजार केलं तर मला दोन करायला हरकत काय? पोरं म्हणले आता म्हाताऱ्या पुढं काय झालं, झोपलं म्हातारं, उद्या लगीन करायचं. पोरांनी मोठा दगड घेतला आणि त्याच्या छातीवर ठेवला. म्हातारं पिसाळलं. अरे मारता काय म्हणला, उद्या लग्न करायचंय. म्हणजे मारायचा विषय नाही, कृष्णानं सोळा हजार आठ बायका केल्या म्हणून तुम्ही दुसरी बायको करायला निघाले, पण कृष्णानं गोवर्धन उचलला होता, तू एवढा छातीवरून उतरव, मेलं ना म्हातारं. पोरगी पळून गेली पोराबरोबर. बाप म्हणून हातपाय आपटायचा, झालीच नव्हती मला, झालीच नव्हती मला, झालीच नव्हती मला, मी मला मी तिला मेलो, ती मला मेली. पाहुण्यांना घोडा मावण्यांना घोडा, पार माणसं म्हणजे बिघडला बरं का माणूस आता, त्याच्याशी बोलू नका आणि काही नका. एकटाच एक अकरा अकरा चहा प्यायचा गावात, चहाच पाहिजेत नसं कोणाला, गावच नालायक आहे. माझी पोर गेली तर मला माहित नाही झालं, मग गावान पाहिजे तू पोर. असं बिघडलं ना, आणली ना पोर बाळातपणाला. त्याला विचारलं काय झालं, अहो आपलेच दातन आपलेच होट. प्रेम तुम्हालाच कळत का? ए शंभडे हो म्हणे आम्ही या गावावर गात होतो नाही, कोण फडा आणि पाहिजे. पोरीच्या आईला माहित नाही का आपली पोर प्रेमात पडेली? माहित नाही? अय कोणत्या आईला माहित नाही? तिला बोटवर कर बरं, मी सत्कार करतो तो फाडवाय आज. तुला माहित नाही का आपली पोरगी दोन तीन वेळा पावडर लावती, एक दोन वेळा भांग पाडती, कारण नसताना आरशात पाहती. तुझ्या पोरीला काय पांडुरंगाचा साक्षात्कार हो राहिला का? पोरगी पळून गेलो आई म्हणती मला अंदाज आलता, मग तू काय कुंभ मेळायला गेली का कुठं दोन चार महिने? अय अय नाही तर द्या मला शिव्या भया कोणाला काय तुम्ही आला, मग तर एकच तासात मी येली, तू फक्त मला शिवी देऊन तर पाय. तू.